ईश्वराचे स्वरूप नक्की कसे आहे? जन्मादि अस्य यतः, म्हणजे ज्याच्यापासून हे विश्व जन्म पावते, ज्याच्यात हे अवशिष्ट असते आणि ज्याच्यामध्ये ते लय पावते तोच ईश्वर होय. तो अनंत, शुद्ध, नित्यमुक्त, सर्वशक्तिमान, सर्वज्ञ, परमकरुणामय आणि गुरूंचाही गुरु आहे. आणि ह्या साऱ्यांपेक्षा म्हणजे स ईश्वर अनिर्वचनीय प्रेमस्वरूप, त्याचे स्वरूप आहे अनिर्वचनीय, अवर्णनीय प्रेम. हे सगळे अर्थातच सगुण ईश्वराचे वर्णन झाले. मग काय ईश्वर दोन आहेत का? कारण नेती नेती करीत जाऊन ज्ञानीजन ज्या सच्चित आनंद स्वरूप ब्रह्माचा लाभ करून घेतात ते ब्रह्म वेगळे आणि भक्तजनांचा प्रेमस्वरूप सखा भगवान वेगळा, असे दोन दोन म्हणायचे का? छे, मुळीच नाही. स्वामी विवेकानंद आपल्याला इथे सांगतायत की ज्ञानांचे सच्चित आनंद स्वरूप ब्रह्मच भक्तांचा प्रेममय भगवान होय. ईश्वर सगुण आणि निर्गुण दोन्ही आहे. आपण हे अगदी पक्के जाणून असावयास हवे की भक्त ज्याची उपासना करण्यात रममाण असतात तो सगुण ईश्वर ज्ञानांच्या ज्ञानगम्य परब्रह्माहून मुळीच अलग वा निराळा नाही आहे, केवळ ते एकमेव अद्वितीय ब्रह्मच. तथापि ब्रह्माचे निर्गुण स्वरूप अतिशय सूक्ष्म असल्याकारणाने ते प्रेमाचा वा उपासनेचा विषय होऊ शकत नाही. म्हणून भक्तगण त्याच परब्रह्माच्या सगुण स्वरूपाची उपासना करण्यात आनंद मानित असतात. आणि परब्रह्माचे सगुण स्वरूप म्हणजे भक्तांचा सर्व नियामक ईश्वर. एक दृष्टांत घेऊन अधिक स्पष्ट करता येईल. कल्पना करा की ब्रह्म हे मृत्तिका म्हणजे माती असून तिच्यापासून नाना तऱ्हेच्या वस्तू निर्माण झाल्या आहेत. आता माती ह्या दृष्टीने त्या सर्व वस्तू एकत्र किंवा एकच आहेत खऱ्या, परंतु त्या वस्तूंना त्याच्या त्याच्या रूपांनी वा आकारांनी एकमेकापासून वेगळेच केले ना. उत्पन्न होण्यापूर्वी त्या सर्व वस्तू मूळ मृत्तिकेच्या अव्यक्त रूपात होत्या. माती या दृष्टीने त्यांच्याकडे बघितल्यास त्या अर्थात एकच आहेत, परंतु स्वतःचा एक विशिष्ट आकार आल्यावर आणि तो आकार टिकेपर्यंत त्या एकमेकापासून वेगळ्या दिसतात, वेगळ्या असतात आणि त्या वेगळ्या असणारच. म्हणजे उंदीर आणि हत्ती दोन्ही मातीचेच, पण तरी दोघात वेगळेपण राहणार ना. मातीचा उंदीर कधी मातीचा हत्ती होऊ शकत नाही. दोघांमध्ये भेद राहतो, कारण विशिष्ट रूप प्राप्त झाल्यानंतर त्या रूपामुळेच त्यांना स्वतःचे वेगळे अस्तित्व प्राप्त होत असते. रूप म्हणजेच तर वेगळेपणा. रूपरहित माती ह्या दृष्टीने ते केव्हाही अभिन्न वा एकच होत. ईश्वर हे त्या निर्गुण ब्रह्माचे सर्वात श्रेष्ठ रूप होय. दुसऱ्या शब्दात म्हणायचे तर ईश्वर ही मानवी मनाच्या द्वारा होऊ शकणारी निर्गुण ब्रह्माची वा त्या अंतिम तत्वाची सर्वोच्च धारणा होय. सृष्टी अनादि अनंत आहे, तसाच ईश्वरही अनादि अनंत आहे.
आपल्या वेदांत सूत्राच्या चौथ्या अध्यायातील चौथ्या पादात मुक्तिलाभानंतर मुक्त पुरुषाला जी एक प्रकारची अनंत शक्ती आणि अनंत ज्ञान प्राप्त होते त्याचे वर्णन करून व्यासदेव नंतरच्या एका सूत्रात असे विधान करतात की कोणालाही सृष्टी, स्थिती व प्रलय यांची शक्ती मात्र लाभत नसते, कारण ती शक्ती केवळ ईश्वराचीच आहे. प्रस्तुत सूत्राचे विवरण करताना द्वैतवादी भाष्यकारांना हे दाखवून देणे अगदी सोपे आहे की परतंत्र जीवाला ईश्वराची अनंत शक्ती आणि संपूर्ण स्वातंत्र्य कधीही लाभणे शक्य नाही. कट्टर द्वैती भाष्यकार श्री मध्वाचार्य यांनी वराहपुराणातून एक श्लोक उद्धृत करून आपल्या नेहमीच्या संक्षिप्त पद्धतीने या सूत्रावर भाष्य केले. प्रस्तुत सूत्राचे विशदीकरण करताना भाष्यकार रामानुजाचार्य म्हणतात की शंका अशी उद्भवते की केवळ ईश्वराच्याच ठिकाणी असणारी सृष्टी, स्थिती, प्रलयाची शक्ती म्हणजेच सर्व नियंतृत्व हे देखील मुक्तपुरुषांना लाभते का, की ते त्यांना लाभत नसून केवळ ईश्वराचा सतत साक्षात्कार होत जाणे एवढेच त्यांचे ऐश्वर असते? यावर कोणी म्हणतील की मुक्तात्म्यांना जगताचे नियंतृत्व लाभते असे म्हणणेच संयुक्तिक होय, कारण मुक्तात्मा परमेश्वराशी पूर्णतया एकत्व पावतो आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे शास्त्रवचन आहे. आता केवळ परमेश्वराच्याच ठाई असणारी जगन्नियंतृत्वाची शक्ती मुक्तात्म्यांनाही प्राप्त झाल्याखेरीज त्या दोघांमध्ये संपूर्ण एकत्व होणे कसं शक्य आहे आणि त्यांच्या समस्त इच्छा पूर्ण होणे तरी कसे संभवते? पण शास्त्र तर असंदिग्धपणे म्हणत आहे की त्या दोघात संपूर्ण एकत्व निर्माण होते आणि त्या मुक्तात्म्यांच्या सर्व इच्छा परिपूर्ण होतात, म्हणून मुक्तात्म्याला जगन्नियंतृत्वाचा लाभ होतो असे मानणे भाग आहे. पूर्वपक्षाच्या या म्हणण्याला आमचे उत्तर असे की मुक्तात्म्याला जगन्नेतृत्व खेरीज करून इतर सर्व शक्तींचा लाभ होत असतो. जगताचे नियंतृत्व म्हणजे जगताला चालवणे, थोडक्या भाषेत म्हणजे जगतातील समस्त स्थावर जंगमाच्या रूपांचे, अस्तित्वाचे, प्रवृत्तींचे नियमन करणे होय. मुक्तात्म्यांच्या चित्तावरील अज्ञानाची सर्व पुटे धुवून गेलेली असतात आणि त्यामुळे त्यांना परब्रह्माचा सतत साक्षात अनुभव येत असतो. हे केवढे तरी ऐश्वर त्यांना लाभलेले असते, पण जगन्नियंतृत्व शक्तीचे ऐश्वर मात्र त्यांना कधीही लाभत नाही. तर शास्त्रवचनांवरून हे सिद्ध होते की अखिल जगताचे नियंतृत्व हा केवळ परब्रह्माचाच गुणधर्म आहे असे शास्त्रात परिपूर्णपणे स्पष्टपणे सांगितले आहे. उदाहरण म्हणून हेच शास्त्रवचन बघा. ज्याच्यापासून सारे काही जन्मते, स्थितिकाली ज्याच्यातच असते आणि लोपताना त्यात विरते, तेच ब्रह्म होय आणि हे ब्रह्म तू जाण. स्वामी विवेकानंद. जगन्नेतृत्व जर परब्रह्माप्रमाणेच मुक्तांचा देखील गुणधर्म असेल तर मग आताच्या वर उद्धृत केलेले शास्त्रवचन याच्यात ब्रह्माची व्याख्या होऊ शकणार नाही.
कारण त्यात जे जगन्नियमन करते ते ब्रह्म अशी ब्रह्माची व्याख्या केली गेली आहे. इतर कोणातही नाही अशा गुणधर्मांनीच कोणत्याही वस्तूची व्याख्या केली जात असते. वत्सा, सृष्टी होण्याच्या आधी ते एकमेव अद्वितीय ब्रह्मच अस्तित्वात होते. आपण बहुरूपांनी जन्मावे अशी त्याची इच्छा झाली. एकोहम बहुस्यात, म्हणून त्याने तेज उत्पन्न केले. आधी केवळ एकले ब्रह्म होते, ते अनेक रूपात परिणत झाले. त्याने क्षत्र नामक एक सुंदर रूप निर्मिले. इंद्र, वरुण, सोम, रुद्र, पर्जन्य, यम, मृत्यू, ईशान या सर्व देवता क्षत्रच होत्या. आम्ही आधी केवळ आत्माच विद्यमान होता, क्रियाशील असे काहीच नव्हते आणि जगताचे किंवा विश्वाचे सृजन करावे अशी त्याला इच्छा झाली. त्याने मग हे नाना लोक निर्माण केले. एकमात्र नारायणच तो होता. ब्रह्मा, ईशान, द्यावा, पृथ्वी, नक्षत्र, तारे, जल, अग्नी, सोम, सूर्य हे कोणीही नव्हते. त्याला एकट्यालाच गमेना, रमेना, कर्मेना. ध्यानानंतर त्याला एक कन्या, 10 इंद्रिये इत्यादी झाली. जो पृथ्वीत असून तिच्यापासून वेगळा आहे इत्यादी इत्यादी वचनांमध्येही हेच पुन्हा आपल्याला समजते. ह्या आणि अशा कितीतरी श्रुतिवचनांमध्ये परमेश्वराला जगन्नियता असे स्पष्टपणे म्हटलेले आहे. आणि जगन्नियमनाच्या ह्या आणि अशा संदर्भात मुक्तपुरुषाचा मात्र कुठेही एकाही मंत्रात उल्लेख नाही. यावरून जगन्नियंतृत्व हा मुक्ताचाही गुणधर्म होय असे अळेबळे म्हणता येईल, पण नक्की नाही. असो, यानंतरच्या सूत्राचे स्पष्टीकरण करण्याच्या ओघात रामानुज म्हणतात, यावर तुम्ही कदाचित म्हणाल की हे खरं नाही, कारण ह्या म्हणण्याच्या अगदी विरुद्ध अर्थाचे कितीतरी अर्थ आणि कितीतरी मंत्र वेदांमध्येही आहेत. परंतु तुमच्या ह्या म्हणण्याला आमचे उत्तर असे की तुम्ही म्हणता त्या वेदमंत्रांमध्ये ज्या मुक्तात्म्यांच्या ऐश्वर्याचे वर्णन आहे ते मुक्तात्मे म्हणजे खरे खरे ब्रह्मज्ञ मुक्तात्मे नव्हे, देवलोकातील सिद्धी लाभलेल्या गौण मुक्तात्म्यांच्याच ऐश्वर्याचे त्यात वर्णन केले आहे. तर शंकेचे हे आपले कसे तरी समाधान करणे झाले. रामानुज विश्वांतर्गत समस्त वस्तूंची म्हणजे समष्टीची एकता मानित असली तरी त्या समष्टीतील घटकांमध्ये परस्पर नित्यभेद विद्यमान आहे हे त्यांचे मत आहे. म्हणजे वस्तुतः रामानुजही द्वैतवादीच आहेत आणि म्हणूनच जीवात्मा आणि सगुण ईश्वर यामध्ये स्पष्ट भेद राखणे रामानुजांना जड गेले नाही. आता आपण अद्वैत मताचे थोर प्रतिनिधी यावर काय म्हणतात तेही समजून घेऊ. आपल्याला आढळून येईल की अद्वैत दर्शन हे द्वैतप्रिय व्यक्तींच्या समस्त आशाकांक्षाही सांभाळत आहे आणि त्याचप्रमाणे मानव जीवनाचा सर्वोच्च आदर्शही न डावलता स्वतःचा सिद्धांत प्रतिपादित आहे. मुक्तिलाभानंतरही जे आपले व्यक्तित्व कायम ठेवू इच्छितात, भगवंतापासून पृथक राहू इच्छितात, ज्यांची वांछा इच्छा पूर्ण होऊन सगुण भक्तीचा सोहळा उपभोगण्याची त्यांची आसही पुरी होण्यास या अद्वैत दर्शनात भरपूर वाव आहे.
अशा व्यक्तीसंबंधी भागवतात म्हटलंय की आत्मा रामाश्च मुनयः निर्ग्रंथाः अप्युरुक्रमे कुर्वन्त्य हैतिकी भक्तिम इत्थंभूतगुणो हरिः. म्हणजे हे राजन, त्या अखिल कल्याण निधान हरीचा महिमाच असा आहे की आत्म्याव्यतिरिक्त जे अन्यत्र कुठेही रममाण होत नाहीत, ज्यांची समस्त बंधने निखळून पडली आहेत, असे मुनिवरही श्रीहरीवर भाळून जाऊन त्यावर निव्वळ प्रेमासाठीच प्रेम करत राहतात. सांख्यशास्त्रातही या अशांनाच प्रकृती लीन व्यक्ती असे म्हटलेले. सिद्धिलाभ करून घेऊन हेच पुढील कल्पात कित्येक विश्वमालांचे नियंते म्हणून उत्पन्न होत असतात, परंतु त्यांच्यापैकी कोणीच कधी ईश्वरतुल्य होऊ शकत नाही. जे अशा एका अवस्थेपर्यंत पोचले आहेत की जिथे सृष्टी, सृष्ट वा स्रष्टा नाही, जिथे ज्ञाता, ज्ञेय वा ज्ञान नाही, जिथे मी, तू वा तो नाही, जिथे प्रमाता, प्रमेय वा प्रमाण नाही, ते साऱ्याच्या पलीकडे गेलेले असतात. त्या अवस्थेला कोण कोणाला पाहणार? जिथे वाणी अथवा मन फिरकू शकत नाही, श्रुती त्याच अवस्थेचे नेती नेती म्हणून वर्णन करीत आहे. स्वामी विवेकानंद, भक्तियोग व्याख्याने.